Welcome back to my channel #vlog, जिथे जाऊ तिथे खाऊ. मित्रांनो, मी Rajeshmhatre. आज आपण आलो kalyan मध्ये शहाड येथे ठिकाणी. मित्रांनो, इव्हिनिंगचा जो वेळ असतो ना, लोक आहेत ना बाहेर निघतात हलकासा पेटपूजा करण्यासाठी, लाईट असं काहीतरी खाण्यासाठी. आणि मित्रांनो, नॉनव्हेज लव्हरसाठी आपण घेऊन आलोय की shorma. Shorma kalyan मध्ये प्रत्येक ठिकाणी चांगला भेटतो, पण शहाड येथील tatyashorma खूप फेमस आहे आणि इथे प्रचंड अशी गर्दी होते. आपण लवकर आलोय थोडा, कारण का आपल्याला व्यवस्थित असं काय काय इंडिकेट्स कोणतं टाकतात जेणेकरून ते shormaला टेस्ट येते, तर ते दाखवण्यासाठी आपण लवकर आले. नंतर इथे एवढी गर्दी होणार ना की आपल्याला त्यांच्याशी बोलायला सुद्धा वेळ भेटणार नाही. आणि मित्रांनो, लोकेशन मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेअर करतो आणि आजचा सुद्धा लोकेशन मी शेअर करणार, जेणेकरून तुम्ही लोकेशनवरून क्लिक करून बरोबर तात्या shormaकडे येणार आहे. तो जास्त उशीर न करता आपण सुरुवात करणार आहोत की shorma कशा पद्धतीने बनवला जातो, त्याच्यामध्ये काय इंडिकेट्स आहेत त्याच्यामुळे तात्याच्या shormaला टेस्ट येतो. सो चला आपण आता बघूया कशा पद्धतीने बनवतो. सो चला आता आपण जाणून घेऊ कशा पद्धतीने बनला जातो.
बनव.
सर्वप्रथम हा जो बकेट आहे हा किती केजीचा दिवसाला संपतो?
तो 20 kg, 25 kg तसं संपतोय, दिवसामध्ये संपतोय.
हा, एवढा संपतो.
हो.
सो चला आपण सुरुवात करूया कशा पद्धतीने बनला जातो. Let start.
बनवू का?
हा, सुरुवात कर.
हा, 160 टाका बघा.
आणि आता आपण कोणता shorma बनवणार आहे?
तात्या स्पेशल.
तात्या स्पेशल shorma बनवणार आहे.
हो, त्याच्यामध्ये असतोय फ्राय नूडल
फ्राय नूडल्स,
आणि एलेपेनो असतोय आणि लेस असतोय.
हे सर्व इंडिकेट्स मिक्स केले जातात. त्याच्यानंतर मेयोनीज काय काय टाकलं आपण?
हो हो, मेयोनीज टाकलंय, चटणी टाकलंय, टमाटो सॉस आहे, एलोपेनो आहे.
सो आपण चाट पीस व्यवस्थित नंतर दाखवणार आहे.
हो, त्याच्यामध्ये चीज टाकतोय रोटीमध्ये.
सो पाहू शकता रोटीमध्ये चीज टाकण्यात आले. सो आपला रेडी होते तात्या स्पेशल shorma. ह्या सर्व इंडिक्रेट्स ना टेस्ट येते या तात्या shorma. बापरे, मला वाटतं पेटपूजा एकदम भरभक्कम होईल कारण स्पेशल आहे तात्या shorma. आणि तात्या चिकन स्पेशल shorma आपण पाहू शकता 130ला आहे. नॉर्मल चिकन shorma पण खूप छान लागतो. ही प्राइस लिस्ट आहे, तुम्ही पाहू शकता तात्या shormaची. बाप रे बाप, क्वांटिटी बघा. सो मित्रांनो, shorma स्पेशल shorma रेडी झाले ना. हा बिग आहे, खूप मोठा आहे. मी याआधी इथे आलोय म्हणून मला वाटलं की इथले टेस्ट दाखवावी तुम्हाला, कारण का मी चिकन shorma खाल्लेला आणि त्याची टेस्ट अप्रतिम होती, म्हणून म्हटलं चला व्हिजिट करून आपण टेस्ट सांगूया. आणि तात्या स्पेशल shorma जो खूप बिग आहे, खूप मोठा आहे, याच्यात पेट पूजा नाही तर पोट सुद्धा भरेल एवढा आहे. सो चला आता आपण जास्त उशीर न करता बाईट घेऊन बघूया कशी लागते. मी तर टेस्ट केली तरी सुद्धा तुम्हालाच दाखवतो, कारण इंडिग्रेट्स एवढं पडल्यात ना की नक्कीच छान लागणार आहे. मित्रांनो, मी एकच वर्ड्स बोलेन, जर तुम्ही shorma लवर असेल ना तर मी सांगण्याऐवजी तुम्ही प्रत्यक्षात मी लोकेशन दिलंय जर तुम्हाला माहिती नसेल, आणि ज्यांना माहिती आहे तात्या shorma त्यांनी तर नक्कीच कमेंट्स करा की आम्ही ते व्हिजिट देऊन दिलंय, आणि कमेंट्स करून सांगा की कसं आहे. खूप छान हा shorma लागतो, म्हणजे टेस्टी बोलाल ना, त्याच्यामध्ये जे इंग्रेडिएंट्स आपण पाहिले ते टाकले ना त्याच्यामुळे एकदम टेस्टी लागतो. आणि तुम्ही ओनली चिकन shorma पण खा, ते जस्ट 90 रुपीज आहे, ते सुद्धा तुम्हाला आवडेल. सो मित्रांनो, सेम प्रोसेस आहे त्याची. आता आपण नॉर्मल ओनली चिकन shorma दाखवूया की कशा पद्धतीने बनला जातो. आणि मित्र, ते काय बनवतो तू ब्रेड लावून पावामध्ये?
तो पाव shorma असतोय.
पाव shorma, अच्छा.
आणि ओनली चिकन shorma सुद्धा रेडी होतोय आणि माझ्यासोबत आहे माझ्या भावाचा मुलगा आणि हा सुद्धा ट्राय करणार आहे आणि याची टेस्ट सांगणार आहे.
अंकलने मला shormaच्या ठिकाणी आणलेलं, आता मी खाऊन बघते कसं आहे. एक नंबर.
काय आवडलं तुला हा shorma?
इथे कोणते आपला भरपूर आहे आणि इथे चीज बीज सँडविच हे मेयोनीज खूप आहे.
माझं नाव अविनाश भालेराव आहे आणि हे भाऊ आलेत आमच्या शॉपवरती आणि हा छोटू आहे इकडे बा, ये ना बाजूला. हे shorma खायला खूप पहिल्यापासून येतात आणि नेहमी या साईडला आल्यानंतर हा येतोच इकडे shorma खायला. आणि आमचं असं आहे shorma एकदम आता बाकी ठिकाणी ड्राय एकदम पूर्ण ड्राय shorma भेटतो, पण आमचं असं आहे एकदम ज्युसी आणि पूर्ण मेयोनीज असं एकदम पूर्ण मेल्ट होतं आणि खाण्यामध्ये पण यम्मी आहे. आणि तसेच आमचे ब्रँच पण आहेत, पनवेलपर्यंत आहेत आमचे ब्रँच. उरणमध्ये आमची सध्या 2 शॉप चालू आहेत, बिर्ला कॉलेजला सुद्धा आहे आणि आता आमचं डोंबिवलीला पण ओपन होतं न्यू शॉप. आमचं म्हणजे आम्ही जो मेयोनीज यूज करतोय सगळं होममेड आहे, शेजवानपासून सगळं होममेड आहे. आणि आमच्याकडे येणारा कारागीर आहे तो त्याला 1 महिना आम्ही ट्रेनिंग देणार आणि त्याच्यानंतर मग त्यांचं आमचं सिलेक्शन होतं का त्याला ठेवायचं का नाही. आणि अशा प्रकारे आमचे shorma उरणला जो चालतोय तिकडं सगळे बहुतेक खूप shorma आहेत खूप, आणि 60-70 असे चाललेले आहेत त्यांचे shorma. पण आमचा 80ला आहे नॉर्मल shorma, तरी पण आम्हाला तिकडे एवढा रिस्पॉन्स आहे ना चांगला. डेलीचा आमचा 30 kg उरणला जातो.
अच्छा, म्हणजे याच्यावरून असंच लक्षात येतं की लोकांच्या टेस्टमध्ये कॉम्प्रोमाइज नाही केलं जात, म्हणून त्यांची तुम्ही आधी कसं बनवतात ते टेस्ट घेता की कशा पद्धतीने तो बनवता, हे खूप आवडलं मला.
हा हा
कारण का जेव्हा लोक आपल्याकडे खाण्यासाठी कोणती वस्तू येतात तर इथून निराश न होता उलट आणखीन 4 लोक घेऊन येतील, म्हणून तुम्ही हा सर्व कार्यक्रम करत असता. सो नक्कीच मी सुद्धा पनवेलला जॉब असतो, मी सुद्धा व्हिजिट देईन.
हा
मला तिकडचा लोकेशन असेल तर शेअर करा, त्या तिकडच्या shormaला सुद्धा व्हिजिट देईन मी. धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून एवढी माहिती दिली सुंदर. नक्कीच लोक इथे येऊन व्हिजिट करतील.
thank you.
तुम्हाला जर आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज मित्रांनो, जाता जाता तुम्ही लाईक, शेअर, कमेंट्स, हां मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बाय, भेटूया अशाच आपण नवीन व्हिडिओ मार्फत. तोपर्यंत टाटा.